नमस्कार मंडळी, सध्याच्या परिस्थितीमध्ये कपाशीला पात्या तसेच फुलं लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि आता अशा परिस्थितीमध्ये आपल्या कपाशीवर मावा, तुडतुडा, कुठे कुठे फुलकिडा आणि पांढरी माशी सुद्धा हे आढळून येत आहे. तर बघू शकता इथे सध्याच्या परिस्थितीमध्ये ते शेतकऱ्यांना दाखवा, सध्याच्या परिस्थितीमध्ये मावा आणि तुडतुडा पानावर हा इथे दिसून आलेला आहे. इथे पण बघू शकता मावा आणि तुडतुडा आपल्याला मावा इथे दिसून येत आहे. तर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये असा विषय आहे की आपल्या कपाशीवर नेमकी फवारणी आपण कोणती घ्यायला पाहिजे, कारण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये कपाशी बघू शकता कमरे एवढी आली आहे, म्हणजेच तीन ते सव्वा तीन फुटापर्यंत येथे ही कपाशी आपल्याला दिसून येत आहे. आणि आता मा तुडतुड्याच्या जास्त प्रादुर्भावामुळे पानांच्या कडासुद्धा हा पिवळा यायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे कुठे तुडतुडे, फुलकिडे, पांढरे माशी सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. तर आता पांढरे माशी तर तेवढ्या फार मोठ्या प्रमाणामध्ये नसते, परंतु सध्यास मावा, तुडतुडा आणि फुलकिडा जास्त प्रमाणामध्ये आढळून हा येत आहे. तर आता नेमकी फवारणी कोणती करावी, त्याचप्रमाणे बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणते कीटकनाशक वापरावे, कारण येत्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये अमावस्या आहे, त्याच्यासाठी सुद्धा फवारणी कोणती करायची, मावा आणि तुडतुड्यासाठी फवारणी कोणती करायची, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपल्या कपाशीच्या पात्या नेमक्या कशा वाढाव्या याची सुद्धा माहिती पाहणार आहोत, तर त्या त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये विचार केला तर तीन ते सव्वा तीन फुटापर्यंतची कपाशी असेल आणि त्याला पाता निघायला सुरुवात झालेली असेल, मावा, तुडतुडे, फुलकिडे यांचा प्रादुर्भाव असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. सगळ्यात पहिलं याच्यामध्ये कीटकनाशक वापरायचं आहे. कीटकनाशकामध्ये नेमकं काय वापरायला पाहिजे, तर याच्यामध्ये आपण यू पी एल कंपनीचं उलाला आठ ते दहा ग्रॅम हे वापरू शकतो. दुसरं कीटकनाशक लान्सर गोल्ड तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. हे सुद्धा नाही मिळालं तर काय वापरायला पाहिजे, यू पी एल कंपनीचं अपाची किंवा सॉल कंपनीचं ऑक्झेलिस या दोन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक वापरा, कारण दोन्हीमध्ये एकच घटक आहे. वीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता, कारण एकशे साठ ग्रॅम एका एकराचा डोस आहे, परंतु दहा दहा डबे कोणी मारत नाही, त्याच्यामुळे वीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. आता राहिला प्रश्न जास्त पात्या निघण्यासाठी विद्राव्य खत. याच्यामध्ये विद्राव्य खतामध्ये बारा एकसष्ट झिरो तुम्ही वापरू शकता, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहू शकता पात्या निघायलाही सुरुवात झाली आहे आणि पात्याच्या संख्येमध्ये आपल्याला वाढ सुद्धा आता इथे करायची आहे. हा संपूर्ण प्लॉट इथे पात्यावर हा आलेला आहे, बघू शकता. आता दुसरा प्रश्न राहिला आपला, आता अजून बायोस्टिम्युलंट कोणतं वापरायला पाहिजे. बायोस्टिम्युलंटमध्ये चार ते पाच तुम्हाला मी ऑप्शन देतो, कोणतंही वापरू शकता. धरती कंपनीचा अग्रिसल गोल्ड वापरू शकता किंवा एक्साईड वापरू शकता, पाटील बायोटेकचा झकास वापरू शकता किंवा परिस ॲग्रोटेकचं तुम्हाला जे झेप म्हणून येते हे सुद्धा वापरू शकता, गायत्री परफेक्टसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये दोनही काम होईल, झाडांची वाढ थांबेल. ज्या शेतकऱ्यांना वाढ थांबवायची असेल त्यांनी गायत्री परफेक्टचा उपयोग करू शकता. त्याचप्रमाणे याच्या व्यतिरिक्त अदामा कंपनीचा फ्लॅम्बर आहे, अजून पण भरपूर सारे आहे जे की तुम्हाला बाजारपेठेमध्ये बायोस्टिम्युलंटच्या नावाखाली जे काही विकले जाते तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु ब्रँडेड कंपनीचं घ्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एक बुरशीनाशक वापरायचं आहे. आता बुरशीनाशक घेत असताना चार ते पाच प्रकारचे बुरशीनाशक आहे. स्वस्त बुरशीनाशक हेक्झाकोनाझोल, कार्बनडॅझिम, मॅनकोझेब.
जे की साप नावाने येते, हे वापरू शकता. प्रोपिकोनाझोल वापरू शकता म्हणजे स्टील नावाने येते. त्याचप्रमाणे तुम्ही कस्टुडिया वापरू शकता, भारी बुरशीनाशक नेटिओ वापरू शकता तुमच्या जास्त खर्च करण्याची इच्छा असेल तर. परंतु तुम्ही जर स्वस्त जरी वापरलं तरी तुम्हाला रिझल्ट येथे मिळून जाणार आहे. तर एकंदरीत सध्याच्या परिस्थिती तुम्ही पाहू शकता, अशी कपाशी जर तुमची असेल तर तुम्ही मी सांगितलेली फवारणी ही करू शकता. ही संपूर्ण लाईव्हमध्ये आहे, संपूर्ण प्लॉट बघू शकता. इथे मावा आणि तुडतुडा याच्यावर सुद्धा आपल्याला इथे आलेला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे फवारणीबद्दल थोडीशी तुमच्यासाठी ही माहिती होती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी सांगितलेलं औषध घेऊन जर तुम्ही फवारणी केली तर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.